नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या लहान मुलांच्या आरोग्यासाठी, आयुष्यासाठी, संपन्नतेसाठी प्रत्येक आईने करावे असे एक व्रत, जे आता श्रावण महिन्याच्या शुक्रवारपासून सुरू होणार आहे. ते व्रत म्हणजे जिवतीचे व्रत. काय आहे हे जिवतीचे व्रत, कसे करायचे, त्याचा विधी काय, त्यामागची कथा काय, हे सर्व आपण आज बघणार आहोत. तर त्यातली एक पहिली पौराणिक कथा आहे, ज्या कथेनुसार एक राक्षसी मगध नावाच्या राज्यात राहत होती. त्या मगध नावाच्या राज्यातल्या राजाला एक मुलगा झाला, परंतु त्या मुलाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग होते आणि असा विकलांग मुलगा आपल्याला नको म्हणून राजाने त्याला जंगलात फेकून दिले. आणि त्यानंतर ह्या राक्षसीने त्या मुलाला उचलले, त्या बाळाला तिने उचलले आणि त्याचे ते दोन जे भाग होते ते तिने एकत्र करून ठेवले आणि एकत्र करून त्याला जीवदान दिले. जीवदान दिल्यानंतर तिने त्या बाळाचे नाव जरासंध असे ठेवले आणि तो जरासंध हा पुढे आणि ते बाळ पुढे जरासंध नावाने ओळखले जाऊ लागले. त्यानंतर मगध राज्यात जरा राक्षसीचा महोत्सव सुरू केला गेला. तिला तिथले लोक जे आहेत ते मुलांची माता म्हणू लागले आणि तिची प्रत्येक घरी पूजा होऊ लागली. लोक तिला मानू लागले. लोकांना वाटायला लागलं की ती लहान मुलांची संरक्षक आहे, त्यांची ती पोषण करते आहे. म्हणून सर्वजण त्या दिवसापासून मगध राज्यात जिवतीचे पूजन करू लागले आणि त्यामुळे जिवंतिका पूजन जे आहे ते सुरू करण्यात आले, असा एक प्रघात आहे. त्याचप्रमाणे अजून एक कहाणी आहे, ती आपण नंतर बघूया. तर सर्वप्रथम कशी करायची असते ह्या जिवतीची पूजा? तर जिवतीची पूजा करत असताना सर्वप्रथम पहिला शुक्रवार जो आहे श्रावण महिन्याचा, त्या श्रावण महिन्याच्या शुक्रवारी जिवतीचा फोटो आणून तो आपल्या देवघरात सोबत देवांसोबत ठेवावा, देवघरात ठेवावा. त्यानंतर प्रत्येक शुक्रवारी पूजा करावी. जिवतीसोबतच लक्ष्मी देवीची सुद्धा पूजा करावी आणि या पूजेमध्ये फुले, आघाडा, दुर्वा, त्यानंतर हळद कुंकू आणि हळद कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापसाचे जे गेज वस्त्र असतं ते, त्यानंतर हळदी कुंकू अक्षता लावून जिवतीची पूजा केली जाते. त्यानंतर पुरणाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे तयार करून ते लक्ष्मी मातेला आणि जिवती देवीला दाखवले जातात. त्यानंतर त्या दिव्यांची आरती दिवे लावून आरती केली जाते जिवती देवीची आणि महालक्ष्मी मातेची. त्यानंतर देवीला जिवतीला विडा दाखवला जातो, चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवला जातो. लहान मुलांचे औक्षण करून सवाष्ण बायकांच्या ओट्या भरल्या जातात. ह्या पूजेला जे आहे अनेक ठिकाणी <clears throat> ओटी भरण्याचे सुद्धा महत्त्व आहे. म्हणून या दिवशी सवाष्ण स्त्रियांची ओटी देखील भरली जाते. जिवतीची पूजा करताना प्रत्येक वेळी प्रत्येक शुक्रवारी ज्यावेळी तुम्ही जिवतीची पूजा करणार त्या पूजा करताना जिवती देवीचा एक मंत्र आहे किंवा एक श्लोक आहे तो आपण म्हणावा. तर तो आहे, जरे जिवंतिके देवी बलयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. हा जो तिचा श्लोक आहे तो श्रावण महिन्यात येणाऱ्या सर्व शुक्रवारी पूजा करून हा जिवतीचा श्लोक म्हणावा, जेणेकरून आपल्या लहान मुलांचं संरक्षण होईल आणि त्यांची ते दीर्घायुष्य राहतील. म्हणून श्रावण महिना सुरू झाल्यानंतर सर्व शुक्रवार ही जिवतीची पूजा करावी. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जिवतीची आरतीसुद्धा देणार आहोत. त्यानंतर ह्या दिवशी काय करावे, तर सर्वप्रथम जिवती देवीसाठी लाल कलरचे वस्त्र धारण करावे आणि पिवळ्या रंगाचे किंवा सोनेरी रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत, अशी ही एक मान्यता आहे. आता पुन्हा एक जिवती देवीची अजून एक कथा आहे. तर एका नगरात एक गरीब ब्राह्मण कुटुंब राहत होता आणि त्या कुटुंबात एक स्त्री होती. ती नेहमी एक शेजारी असलेल्या राजवाड्यातील मुलांना बघत असायची. त्यानंतर तिला फार वाटायचे की अरे, ही मुले सुखसमृद्धीत राहतात, छान खातात, मस्त कपडे घालतात. तर तिनेही एक दिवस जिवती देवीची एक मातीची मूर्ती बनवली आणि त्या मूर्तीची तिने उपासना केली आणि त्या मूर्तीकडे तिने मागितले की देवी, जर माझ्याही मुलांना हे सुखसमृद्ध ऐश्वर्य आयुष्य मिळाले तर मी कायमस्वरूपी तुझी पूजा करीन. आणि देवी प्रसन्न झाली. तर अशी ही जिवती देवी जी एक राक्षसिणी होती ती सर्वांनाच सहज आणि छोट्याशा मनोभावे केलेल्या पूजेने सहज आपले आशीर्वाद प्राप्त करून देत असते. ही आहे जिवतीची कहाणी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.